जय भीम, जय शिवराय, जय जेवायला मित्रांनो. जय भीम दादा, जय भीम, जय भीम. तर लाईक सबस्क्रायबर करा दादा प्लीज आणि कमेंट करा कुठनं बोलतायत ते. सचिन दादा, जेवायला या. जेवण झाले तसं. तुमचं झालं काय दुपारचं जेवण दादा? हो, आज जरा साईटवर आलो होतो जरा, त्याच्यामुळं बाहेर ऑफिसला नाही आज, बाहेरच आहे. जय भीम दादा, जय भीम, जय भीम. सगळ्यांना क्रांतिकारक जय भीम, जय शिवराय.
तर 2 दिवस झालं live ला नसल्यामुळं मी दुपारचं live आलो आहे आज. तर आज साईटवर आहे. तर प्लीज सगळ्यांनी लाईक करा. किरण दादा आज दुपारीच live ला. तर प्लीज सगळ्यांनी लाईक करा. आणि दुपारची पण आम्हाला. हो, झालं दादा, जेवण झालं, झालं, झालं. हे काय औषध घेतोय आता, औषध आहेत दुपारची औषधं. आज साईटवरच आहे ना, कारण 2 दिवस झालं live नाही आहे. हो, कारण काय झालं दादा माहिती आहे का, 8:30लाच आमच्या एरियातली लाईट जायला लागली रोज. त्याच्यामुळं काय होतं, live घ्यायला येत नाही आहे, अंधार असतो ना. आणि कसं आहे, दिवा वगैरे लावला तरी पण क्लिअर दिसत नाही ना गोष्टी काही, म्हणजे आता आपला चेहरा म्हणा काही. हो, सचिन दादा लाईक करा. कुठनं बोलताय सचिन दादा तुम्ही? म्हणलं बघूया आज live ला दुपारून जाऊ, किती लोक येतात किती नाही. ओके. अरे वा वा, धाराशिव जिल्हा, वा वा. धाराशिव म्हणजे उस्मानाबाद जिल्हा ना?
तर प्लीज सगळ्यांनी लाईक सबस्क्रायबर करा. परत संध्याकाळी आज लाईट असेल तर नक्की live ला परत 9:30ला आपण येणार आहोत. कारण 2 दिवस झालं त्याच टायमाला 8:30लाच लाईट चालली आहे मित्रांनो. 10-11 वाजता 11, 11:30 लाईट येते रात्री. ओके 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 सचिन दादा, जय भीम, जय भीम तुम्हाला पण. आणि प्लीज आपल्या जेवढे आता लाईकवरती लाईव्हवरती असतील आपले यूट्यूब फॅमिली, यांनी प्लीज लाईक सबस्क्रायबर करा मित्रांनो. तुम्हाला आज साईट दाखवतो आमच्या. बघा, हे बघा, ही अशी साईट आहे. अजून बरंचसं काम राहिले. हे बघा, जरा बाहेरचा एरिया दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे सगळं आहे बघा, हे आपण आपल्या साईटवरच आहे सगळ्या. हे बांबू वगैरे लावलेत. हे बघा, हे बघा, हे आपलं म्हणजे टेरेसला आहे मी. पुण्याचा नजारा थोडा आहे, चतकोर आहे. हे तिकडे सिमेंट वगैरे पडले. तेच म्हणलं दाखवा साईटवरती आपण का असतो म्हणून. तर प्लीज सगळ्यांनी लाईक सबस्क्रायबर करा आपल्याला, जे कोणी नवीन आपल्या साईटवर असतील. आताही फार वेळ राहणार नाही, कारण चला म्हणलं जेवणाच्या टायमाला live जावं थोडं, बाकी नाही काय. परत संध्याकाळी live ला येणार आहे मित्रांनो. असं समजू नका की live ला संध्याकाळी नाही आहे. हाय live ला संध्याकाळी आहे. ह्या बाजूला बघा सगळं जंगल आहे, हा बघा. आणि इकडे ना मित्रांनो बरेचसे असे मोर येतात. हा. हे बघा, हे बघा हे जंगल, हे बघा हे जंगल. मी दादा पुण्यावरनं बोलतोय, पुण्यावरनं बोलतोय, पुणे. हो हो.
तर सचिन दादा, प्लीज संध्याकाळचं पण live ला यायचं. आपण संध्याकाळी बराच वेळ असतो, अर्धा पाऊण तास असतो live ला. 9:30 ते खरं 10च असतो रिजनेबल. पण आपले यूट्यूब फॅमिली भरपूर आले तर आपण त्यांना टाईम देतो नक्की. हो, त्यांच्यासाठी आपण टाईम घेतो जास्त वेळ. हो हो. आता एक 5-10 मिनटं थांबणार आहे, 5 मिनटं मी. नंतर मला थोडं काम आहे. नंतर आपण नक्कीच हे करूया. तर तोपर्यंत आपल्या जेवढे live ला असतील ना मित्र, त्यांनी प्लीज दादांनो सबस्क्रायबर करा आणि संध्याकाळी live ला नक्की या. आपण फार वेळ बोलू मस्तपैकी, कारण कसं आहे, आता साईटवर असल्यामुळं बोलता येत नाही फार. हो. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद दादा. हो हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. तुम्ही परत live ला आले तर आपले सगळे जान पहिचान होते दादा, नक्कीच. ठीक आहे, हे सगळं साईटवरच पडलेलं आहे बघा. हे बघा, हे जरा वायरिंग वगैरे या काय भरपूर काम आहे. म्हणजे जसं उरकत आलंय, फार नाही आता थोडं. चला दादा, सगळ्यांना बाय बाय. भेटूया संध्याकाळी.